काँग्रेसचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी सात ऑगस्ट रोजी पत्रकार परिषदेत केंद्रीय निवडणूक आयोगावरती मतचोरीचा गंभीर स्वरूपाचा आरोप केला होता. या आरोपांना प्रत्युत्तर देताना मुख्य निवडणूक आयुक्त gyanesh kumar यांनी सतरा ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी राहुल गांधींचे आरोप खोटे आणि निराधार ठरवत त्यांना सात दिवसात या प्रतिज्ञापत्र द्या किंवा ते सादर करण्याचं किंवा देशाची माफी मागण्याचं आव्हान देखील दिलंय. मात्र या पत्रकार परिषदेत gyanesh kumar यांनी राहुल गांधींचे नाव थेट न घेता त्यांच्या अनेक प्रश्नांना बगल दिल्याचा दावा विरोधकांनी केलेला आहे. यामुळे आता विरोधी पक्ष मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधातच महाभियोग प्रस्ताव आणण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. rahul gandhi यांनी सात ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र आणि बिहार, कर्नाटकसह अनेक राज्यांतील निवडणुकांमध्ये कशा पद्धतीनं मतचोरी झाली त्या मतचोरी झाल्याचा आरोप केला. त्यांनी मतदार याद्यांमधील अनियमितता, बनावट मतदार आणि निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. विशेषतः बिहारमधील विशेष सघन असलेल्या पुनर्निरीक्षण म्हणजेच एस आय आर या प्रक्रियेत प्रोसेसमध्ये लाखो मतदारांची नावं वगळल्याचा आणि नवीन मतदार जोडल्याचा दावा देखील त्यांनी या पुराव्यांसह केलेला होता. या प्रक्रियेला त्यांनी सुव्यवस्थित कट देखील म्हटलेला आहे किंवा सुनियोजित कट असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. सतरा ऑगस्ट रोजी निवडणूक आयोगानं दीड तास चाललेल्या पत्रकार परिषदेत या आरोपांचे खंडन केले असं म्हटलं जात आहे. पण खऱ्या अर्थानं पत्रकारांनी विचारलेले प्रश्न आणि rahul gandhi यांनी विचारलेले प्रश्न यांना बगल देण्याचंच काम त्यांनी केले. मुख्य निवडणूक आयुक्त gyanesh kumar यांनी सांगितलं की निवडणूक आयोग सर्व राजकीय पक्षांशी समान वागणूक देतो आणि मतचोरीचे जे आरोप आहेत ते निराधार आहेत. त्यांनी राहुल गांधींना यामध्ये सात दिवसात प्रति ॲफिडेव्हिट किंवा सादर करण्याचं किंवा माफी मागण्याचं आव्हान देखील दिले. मग त्यांनी असंही स्पष्ट केलंय की मतचोरीसारखे शब्द वापरून संविधानाचा आणि लोकशाहीचा अपमान होत आहे. तसंच निवडणूक प्रक्रिया पारदर्शक असून सर्व पक्षांना मतदार यादीतील त्रुटी आहेत त्या त्रुटी सुधारण्यासाठी एक ऑगस्ट ते एक सप्टेंबर या कालावधीत संधी आहे असंही त्यांनी नमूद केलंय. कोणत्या प्रश्नांना उत्तर मिळाले नाही तर विरोधकांचा दावा आहे की gyanesh kumar यांनी राहुल गांधींच्या अनेक ठोस अशा प्रश्नांना उत्तरं दिली नाहीत. त्या नंतर त्यामध्येच काही मुद्दे आहेत आणि ते मुद्देच आपण कोणत्या प्रश्नांना किंवा कोणत्या मुद्द्यांना बगल दिली आहे किंवा काय आरोप आहेत ते आपण याच्यातून समजून घेणार आहोत. बिहारमधील एस आय आर प्रक्रिया हा एक मुद्दा आहे. त्यामध्ये राहुल गांधींनी बिहारमधील मतदार यादीतून लाखो नावे वगळण्याच्या प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. यामुळे विशिष्ट समाज घटकांचं मतदान हक्क हिरावले गेल्याचा त्यांचा दावा आहे. पत्रकारांनी या संदर्भात विचारलेल्या प्रश्नांना देखील gyanesh kumar यांनी एस आय आर ही नियमित प्रक्रिया किंवा प्रोसेस आहे असं सांगत टाळल्याचा विरोधकांचा आरोप आहे. तर दुसरा मुद्दा आहे पुराव्यांचं विश्लेषण. राहुल गांधी यांनी मतचोरीच्या आरोपांसह पुरावे सादर केले, जसं की मतदार यादीतील बदल आणि काही ठिकाणी दुहेरी मतदानाच्या शक्यता. मात्र gyanesh kumar यांनी या पुराव्यांवरती सविस्तर असा खुलासा न करता फक्त निराधार असा शब्द वापरलाय. निवडणूक आयोगाचा निष्पक्षपातीपणा हा देखील एक मुद्दा आहे. त्यात राहुल गांधींनी निवडणूक आयोग भाजपच्या प्रभावाखाली किंवा त्यांच्या अंडर काम करत असल्याचा आरोप देखील केलाय. यावरती निवडणूक आयोगानं सर्व पक्ष आपल्याला कशा पद्धतीने समान आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. पण राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या विशिष्ट उदाहरणांवरती, उदाहरणार्थ कर्नाटक आणि महाराष्ट्रातील मतदार यादीतील बदल, कोणतेही याबद्दल कोणतेही ठोस उत्तर त्यांनी दिलेलं नाही. तसंच दुसरा असा मुद्दा आहे की C C T V footage आणि मतदार गोपनीयता यादी. तर राहुल गांधी यांनी जी काही मतदान केंद्रावरील सी सी टी व्ही फुटेजच्या उपलब्धतेवरती प्रश्न उपस्थित केले होते, त्यावरती निवडणूक आयोगानं C C T V footage देणे गोपनीयतेचे उल्लंघन आहे असं देखील सांगितले. पण याबाबत स्पष्ट धोरण किंवा प्रक्रियेची माहिती दिलेली नाही. महायोगाची महाभियोगाची सध्या त्यामुळे चर्चा आता रंगली आहे आणि त्यामुळे राजकीय पातळीवरती उलटसुलट किंवा विविध चर्चा झडताना दिसत आहेत आणि त्यातूनच विरोधी पक्ष आता मुख्य निवडणूक आयोग आयुक्तांच्या विरोधात किंवा आयोगाच्या विरोधात महाभियोग आणणार आहे असं देखील म्हटले जात आहे. आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर विरोधी पक्ष विशेषतः इंडिया आघाडी आक्रमक झाली आणि त्या माध्यमातून काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखालील बैठकीत मुख्य निवडणूक आयुक्त gyanesh kumar यांच्या विरोधात महाभियोग जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव आणण्यावरती चर्चा झाल्याचं म्हटलं जात आहे. यामागील प्रमुख कारणं देखील आहेत. तर त्यामध्ये काय आहे तर निवडणूक आयोगाची पक्षपाती भूमिका. विरोधकांचा आरोप आहे की निवडणूक आयोगाने राहुल गांधींना थेट मागे माफी मागण्याचे आव्हान देताना भाजप नेत्यांनी केलेल्या तत्सम आरोपांवर मौन बाळगले. काँग्रेस खासदार गौरव गोगोई यांनी म्हटले की निवडणूक आयोगाने भाजप नेत्यांना शपथपत्राची मागणी का केली नाही? असंवैधानिक जबाबदारीचे किंवा जबाबदारीवरती प्रश्न चिन्ह आहे, तो एक मुद्दा आहे. तर त्यामध्ये काय म्हटलं आहे की काँग्रेसचे खासदार सय्यद नासिर हुसेन यांनी सांगितले की गरज पडल्यास नियमानुसार महाभियोग प्रस्ताव आणला जाऊ शकतो. निवडणूक आयोगानं असंवैधानिक कर्तव्यात कसूर केल्याचा विरोधकांचा दावा आहे आणि तो त्यांनी वेळोवेळी आता सिद्ध करण्यास देखील सुरुवात केली आहे. लोकशाही मूल्यांचा अपमान हा देखील एक मुद्दा आहे. त्यात राहुल गांधींनी मतचोरीच्या आरोपांद्वारे निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवर जो काही आहे ते प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. यावरती निवडणूक आयोगाने ठोस पुराव्याऐवजी फक्त खंडन केल्याने विरोधकांना हा मुद्दा पुढे नेण्याची एक संधी देखील मिळालेली आहे. राजकीय तणाव हा देखील एक मुद्दा आहे. बिहारमधील मतदार सध्या हक्क मतदार हक्क यात्रेद्वारे rahul gandhi आणि तेथील नेते तेजस्वी यादव यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरती सातत्यानं हल्ला चढवला आहे. त्यामुळे निवडणूक आयोग आणि विरोधी पक्षांमधील संघर्ष यामुळे तीव्र झाला आहे, ज्यामुळे महाभियोगाच्या चर्चांना बळ मिळत आहे. त्यामुळे ज्या काही gyanesh kumar यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय की निवडणूक आयोग कोणत्याही पक्षाशी भेदभाव करत नाही आणि सर्व राजकीय पक्षांचा जन्म हा आयोगाच्या नोंदणी प्रक्रियेतूनच होतो आहे. त्यांनी मतचोरीचे आरोप फेटाळून लावताना म्हटलं की निवडणूक प्रक्रियेत कोणतीही चूक झाल्यास पंचेचाळीस दिवसांमध्ये सर्वोच्च न्यायालयात या संदर्भात याचिका दाखल करण्याची तरतूद आहे. मात्र गेल्या आठ महिन्यांत महाराष्ट्रात कोणतीही याचिका दाखल न झाल्याने हे आरोप निराधार असल्याचं देखील त्यांनी ठासून सांगितले. महाभियोग प्रक्रिया म्हणजेच काय, तर महाभियोग ही एक कायदेशीर प्रोसेस प्रक्रिया आहे ज्याद्वारे असंवैधानिक सॉरी संवैधानिक पदावरील व्यक्तीला गैरवर्तन किंवा कर्तव्यात कसूर केल्यास पदावरून हटवलं जाऊ शकतं. भारतीय संविधानानुसार मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोग प्रस्ताव संसदेच्या दोन्ही सभागृहात दोन तृतीयांश बहुमताने मंजूर करावा लागतं. सध्या या प्रक्रियेची चर्चा सुरू असली तरी देखील काँग्रेसने याबाबत अंतिम निर्णय घेतलेला नाही. या प्रकरणाने सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमधील राजकीय तणाव देखील वाढवला आहे. यामुळे आता भाजप कालांतरानं वेळोवेळी बॅकफुटवर जाताना दिसत आहे. भाजपने विरोधकांच्या महाभियोगाच्या चर्चेवरती टीका करत त्यांच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. दुसरीकडे rahul gandhi यांनी देखील बिहारमधील मतदार हक्क यात्रेतून निवडणूक आयोगावरती हल्लाबोल कायम ठेवला आहे. ते म्हणाले की निवडणूक आयोग मला टार्गेट करत आहे, पण भाजप नेत्यांना शपथपत्राची मागणी का होत नाही? पुढील काही दिवसांत या वादाचे नवे परिणाम देखील समोर येण्याची शक्यता आहे. मात्र निवडणूक आयोगाविरोधात खरोखर आता येत्या काळात या आरोपांनंतर महाभियोग प्रस्ताव आणण्याची विरोधकांकडून खरोखर तयारी सुरू आहे का, किंवा आणलाच तर खरोखर निवडणूक आयोगाच्या विरोधात महाभियोग खरंच चालवला जाऊ शकतो का, किंवा निवडणूक आयोग बडतर्फ होऊ शकतात का, हे देखील पाहावं लागणार आहे. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर sahyadri express या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद.